आई, मला मँगोची झटपट होणारी बर्फी दाखव ना आज.
हां चालेल. माझ्या लेकीला बघा, हा दरवर्षी आली की काहीतरी स्पेशल बर प्रकार लागतो आणि तिला पण गोड माझ्यासारखंच खूप आवडतं. तर आज तिला मी दाखवणार आहे झटपट होणारी मॅगोबर्फी किंवा मँगो मलाई बर्फी. पण त्यात मलाई पनीर हे असं काही नाही वापरायचं आपण, पण पटकिनी करायची ही बर्फी आहे. बर्फी म्हटलं की सॉफ्ट बर्फी, वडीचा तुकडा मोडतो पण बर्फी कधीही थोडीशी सॉफ्ट असते. अशी ही बर्फी होते आपली. आता आज माझ्या लेकीला शिकायचीच आहे, त्यामुळे तिला बरोबर याचं कसं करायचं आहे ते दाखवते, तिच्याबरोबर तुम्हालाही सांगते. अगदी ही पटकिनी होते आणि अशी बघा ही मऊ आहे, अशी अगदी इझी निघते. मऊ बर्फी असते कधीही, मस्त टेस्ट असते. अशी मॅगोबर्फी करायची आहे आपल्याला, तर तिला मी टेस्टलाच देते आधीच सुरुवातीला.
हम्म, एकदम विकतपेक्षा पण छान झालेली आहे.
हां, अशी मस्त बर्फी झटपट होते ही कमी वेळामध्ये. वडी म्हटलं की थोडा वेळ लागणार आणि वडी बरेच दिवस टिकते. ती साधारण एक चार पाच दिवस मस्त राहते, पण ही फ्रीजमध्ये ठेवावी लागते.
वडीसाठी आता काय काय साहित्य घ्यायचं?
हां, अगदी झटपट होणारी वडी आहे ही. हे बघा, हा मँगो पल्प आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. हापूस आंब्याचा रस आहे हा, मी मिक्सरमध्ये फिरवून स्मूथ करून घेते. हा स्मूथ असा मँगो पल्प आपला झालेला आहे. आता आपण वडी करायला लागूया. नॉनस्टिक पॅन घेतलं, याला मी अगदी पुसटसा तुपाचा हात लावते आणि हा मँगो पल्प उकळत ठेवते, आटवत ठेवते थोडक्यातच. आता हा आटवायचा रस, घट्ट असा रस तयार होणार आहे, आंब्याचा गोळा तयार होणार आहे. आता हा गोळा होत आलेला आहे बघा, रस आटतो आहे. प्रथमच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही लगेच क्लिक करा, म्हणजे अशा सोप्या पटकन होणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आता हा आंब्याचा गोळा तयार होत आलेला आहे, म्हणजे झालेला आहेच. आता गार नंतर होईल तो, तेव्हा आणखीन घट्ट होईल. साधारण आपल्याला सात आठ मिनटं लागली. सतत मी असं हलवत होते. मोठ्या प्रमाणावर करायचा असेल तर तुम्ही गॅस बारीकच ठेवा. कोणत्याही ब्रँडची तुम्ही अशी मिल्क पावडर घेऊ शकता. ही साधारण आपण अर्धा कप घेतलेली आहे, हा हाफ कप आहे.
थोडीशी कमी जास्त झाली तरी काही नाही. आणि त्यानंतर इथे आयसिंग शुगर घेतलेली आहे, म्हणजे ही सुद्धा अर्धा कप आहे. थोडी मी जास्त घेतली, लागेल तशीच घालणार. अर्धा कप आयसिंग शुगर आणि अर्धा कप मिल्क पावडर. हे आपण चाळायचं आहे, कळलं का तुला? चाळून घ्यायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत आणि व्यवस्थित मिक्स होतं. वडी कशी स्मूथ लागते ना अगदी. आणि आपले वड्यांचे भरपूर व्हिडिओ आहेत, आंब्याच्याच वड्या वेगळ्या वेगळ्या प्रकारने मी केलेल्या आहेत. आणि ह्या अगदी हिला झटपट होणाऱ्या हव्या त्या सगळ्यांनाच काय होतं, अगदी बर्फी म्हटलं तरी बर्फी आहे की सगळ्यांना अशा पटकन होणाऱ्या वड्या लागतात. तर हे चाळून आपण ठेवायचं आणि गार झाल्यावर घालायचं आहे. आणि आपण यामध्ये मिल्क पावडर आणि हे चाळलेलं हळूहळू घालायचं आहे. असं घालायचं आणि मिक्स करायचं. आपल्याला तेवढं सगळं लागणारच आहे. हां, आता अमृता तू हलव जरा. हां, व्यवस्थित हलवायचं. मी घालते. ही सगळी यामध्ये मावणार आहे. आपल्याला असं वाटतं की एवढी बसणार नाही, पण मिल्क पावडर आणि आयसिंग शुगर बरोबर बसेल.
आणि जर आता आयसिंग शुगर नसेल तर काय करायचं?
हां, आत्ता मी सांगितलं ना, आयसिंग शुगर नसेल ना तर एक वाटी आपली रेग्युलर साखर आणि कॉर्नफ्लोअर एक किंवा दोन टेबलस्पून एवढं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि चाळायचं. अगदी विकतच्या बर्फीसाठीच होते ही बर्फीच म्हणायची काय. आता तुम्ही असा बटर पेपर घ्या किंवा डायरेक्ट जरी असं बोर्डवर लावलं तरीसुद्धा चालेल. हे बघा, ताट घ्या, जे काही घरात अवेलेबल असेल ते, अमुकच पाहिजे असंही नाही आहे. इथे मी असं तूप लावून घेते. आता इथे तूप लावल्यावरती हा असा मी गोळा सगळा घट्ट झालेला ठेवणार आहे आणि याच्यावरती असं बटर पेपर ठेवून लाटलात तुम्ही तरीसुद्धा चालेल. नुसताही लाटू शकता किंवा बटर पेपरने पण व्यवस्थित होतं. वडीवर मी अशी आयसिंग शुगर भुरभुरते आणि त्याला साधारण चौकोनी आकार आपण देतो वडीला, असा द्यायचा. ही बर्फी आहे म्हणजे मऊ जी बर्फी असते ती, वडी म्हटलं की कडक येते. अतिशय स्वादिष्ट मस्त वास येतोय आणि पटकन ही आपली अगदी मलाई बर्फीसारखी मँगो बर्फी झालेली आहे. एक दोन मिनिटांनी पूर्ण गार झाल्यावर कापायची आहे. झाली ही साधारण आपण पाच मिनिटानंतर मी फ्रीजमध्ये ठेवली होती. फ्रीजमध्ये ठेवली की लवकर सेट होते, लक्षात ठेवतो, कारण काय असतं बाहेरची हवा गरम असते आणि आपण हे उन्हाळ्यात करतो. ही मँगो मलाई बर्फी आहे. बर्फी म्हणते की थोडी मऊ येते, कळलं?